अर्थानं हे संस्कार शिबिर आहे असं माझ्यासारख्याला वाटतं की याच्यातून मगाशी कुणीतरी उल्लेख केला की आपल्याला घरी सगळ्या पद्धतीची सगळी सुविधा उपलब्ध लगेच होते, परंतु इथं आल्यानंतर काय कमी पडतं, पेशन्स कशा पद्धतीने ठेवले पाहिजेत, सगळ्याच गोष्टी लगेचच्या लगेच मिळताना त्याच्या मागच्या किती भूमिका वठवाव्या लागतात आणि त्या सगळ्या वठवण्याचं काम कोण कोण मंडळी करतात. आणि याच्यामध्ये सतीश शेठनी सांगितल्याप्रमाणे ग्रामीण भागामधलं वातावरण कसं असतं, त्यांच्या घरामध्ये कशा पद्धतीनं, मग चुलीवरच्या भाकरी कशा असतात, जात्यावरती दळलेलं कसं असतं, या सगळ्या गोष्टीचे अनुभव आपल्याला, आपण शहरात राहतो, किंबहुना तुम्ही सुद्धा शेतकरी कुटुंबातले असतात, तुमच्याही घरी ते असणार आहे, परंतु याच्यामधले बारीक सारीक बारकावे आपण आपल्या घरी करत नाही, परंतु इथं आल्यानंतर जे तुम्हाला अनुभवायला मिळालं त्याच्यातून निश्चित उद्याचा तुमच्या दृष्टीनं जो काही समाजामधलं तुमचं असणारं अस्तित्व आहे ते घडवण्यासाठी जसा कुंभार मडक्याला आकार देतो तसे हे तुमचे सगळे प्राध्यापक शिक्षक वृंद तुम्हाला आकार देण्याचं काम करतात आणि त्याला जोड ग्रामस्थांची मिळते. ही खऱ्या अर्थानं या ठिकाणी म्हणजे आमच्या दृष्टीनं आम्ही सहकारात काम करतो, सहकारामध्ये एकमेकाला सहाय्य करणं, मग ते तशा पद्धतीनं केलं तर सहकारामध्ये आपण एकमेकाचा विचार करतो आणि म्हणून अवघे धरू सुपंथ असं म्हणलं जातं, ही ब्रीद वाक्य आहे. आणि त्याच्या दृष्टीनं तुम्हाला ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करायचंय त्या त्या क्षेत्रामध्ये या अनुभवाचं निश्चित तुम्हाला पाठबळ मिळू शकतं असं मला या ठिकाणी म्हणायचंय. आता नव्यानं आदरणीय ॲडव्होकेट देवेंद्रजी बुटे पाटील आणि आदरणीय प्रताप नाना टाकळकर आणि त्याच्याबरोबर आमचे असणारी संपूर्ण टीम ज्यांनी आता आपल्याकडं नव्यानं पॉलिटेक्निकच्या दृष्टीनं अनेक काही नवीन नवीन जे कोर्सेस आहेत ते ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अत्यंत शहराकडं न जाता ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी ती सुविधा मिळावी या उद्देशानं या संस्थेचं लावलेलं रोपटं आता त्याचा वटवृक्ष होताना आपण सर्वजण पाहतोय. आणि म्हणून त्याचा आनंद जसा आम्हाला आहे तसा निश्चित आपल्या सर्व ग्रामस्थ किंबहुना या भागामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला त्या ठिकाणी निश्चित आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं या गावचे जे खऱ्या अर्थानं कारभारी मंडळी आहेत त्यामध्ये आदरणीय भास्कर मामा जगदाळे, हे नेहमीच सहकारामध्ये तर फार उत्तम काम त्यांचं आहेच आहे, परंतु आपलं गाव, आपली वस्ती आणि ती एकोपा टिकवण्याच्या दृष्टीनं सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं असणारं संघटन आणि त्या सर्वच सहकाऱ्यांना तो मान देण्याचं काम ते आजपर्यंत करत आलेलं आहे. आणि म्हणून मला त्या जुन्या जाणत्या कारभाऱ्यांच्या प्रती निश्चित आदर आहे. त्याचं कारण असं आहे की शहरामध्ये सगळ्या गोष्टी सहज उपलब्ध होतात, पण ग्रामीण भागामध्ये एकोपा जर नसेल तर त्या वस्तीचं किंबहुना त्या असणाऱ्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून असणाऱ्या काही विविध संस्थांचं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नियोजन करण्यात अभाव निश्चित राहत असतो. श्रेय जातं. या तिन्हेवाडीमध्ये आम्ही नेहमीच काही ना काहीतरी कार्यक्रमाच्या निमित्तानं येत असतो.
करावं लागायचं आणि 10च्या नंतर शाळेत जावं लागायचं. पण शहरात परिस्थिती थोडीशी बिकट आहे. आज आपण इथं किनेवाडी गावामध्ये फिरला असाल, इथली संस्कृती पाहिली असेल, इथले संस्कार पाहिले असतील. मग घरात गेला तर तुम्हाला उखळ दिसला असेल, मुसळ दिसला असेल, नंतर जातं दिसलं असेल. या ज्या बाबी आहेत, आज खरं तर शहरात जर आपण विचारलं एखाद्या मुलाला खुरपं म्हणजे काय, विळा म्हणजे काय, हेही सांगता येत नाही. आणि म्हणूनच खरं तर याचं आयोजन केलं जातं आणि आपल्याला त्याचं शिक्षण आपल्याला इथं दिलं जातं किंवा घेतलं जातं. आणि म्हणून आणि हे गाव असं आहे की या गावामध्ये मला वाटतं सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळाल्या असतील, जुनी जाणते लोक पाहायला मिळाले असतील, जुन्या मावशी, जुन्या ताई ह्या आपल्याला पाहायला मिळाल्या असतील, वयस्कर आजी पाहायला मिळाल्या असतील. आणि मग त्या गेल्यानंतर काय बाई तू कुणाची आहेस, तुझं नाव काय आहे, म्हणजे इतक्या आस्थेनं विचारपूस करणारी माणसं शहरात तरी राहिलेली नाही आहेत. आणि मग हे संस्कार आपण या ग्रामीण भागात घेतो.
त्यांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा, ग्रामीण भागातील कामकाजाची प्रशासनाची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी, हा मुख्य उद्देश राष्ट्रीय सेवा योजनेचा आहे. कारण महात्मा गांधीजींनी म्हटले खेड्याकडे चला, या उद्देशाने महात्मा गांधींच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं राष्ट्रीय सेवा योजना, नॅशनल सर्व्हिस स्कीम ही स्थापन झालेली आहे. राष्ट्रीय सेवा योजनेचं ब्रीदवाक्य देखील आहे, not me but you, माझ्यासाठी नव्हे तर तुमच्यासाठी. या ब्रीदवाक्याला अनुसरून विद्यार्थ्यांनी काम केलेलं आहे. आणि गेली 6 दिवस शिबिरामध्ये कार्यरत असताना आमच्या विद्यार्थ्यांकडून काही चुका झाल्या असतील तर या कार्यक्रमाचा प्रमुख या नात्यानं मी आपल्या ग्रामस्थांची दिलगिरी व्यक्त करतो आणि झालेल्या चुका आमच्या विद्यार्थ्यांच्या आपण पदरात घ्याव्या व पुन्हा पुन्हा आम्हाला या ठिकाणी शिबिर घेण्याची संधी द्यावी.